केंद्र सरकारच्या युवक आणि क्रीडा मंत्रालयातर्फे 27वा राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या आयोजनाची जबाबदारी महाराष्ट्रावर सोपवण्यात आली आहे. त्यानुसार 12 ते 16 जानेवारी या कालावधीत नाशिक येथे होणाऱ्या या महोत्सवात देशभरातील युवक सहभागी होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. युवकांचा सर्वांगीण विकास, संस्कृती आणि परंपरांचे जतन, युवकांच्या सुप्त गुणांना वाव देणे, राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावणे या उद्देशाने राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात येतो. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील युवांचा चमू, राष्ट्रीय सेवा योजना, नेहरू युवा केंद्र संघटना यांचे स्वयंसेवक, परीक्षक, अधिकारी, कर्मचारी असे एकूण 8,000 जण महोत्सवात सहभागी होणार आहेत. या महोत्सवात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. या संदर्भात क्रीडा आयुक्त सुहास दिवसे व आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर.
राष्ट्रीय युवा महोत्सव नाशिक, महाराष्ट्र या ठिकाणी होत आहे आणि अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला संधी मिळाली, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजन केलं जातं. दरवर्षी 12 जानेवारीला मान्य विवेकानंदांच्या जन्मदिनी या कार्यक्रमाची सुरुवात होते आणि 12 ते 16 जानेवारी या 5 दिवसामध्ये भरगच्च अशा प्रकारचे कार्यक्रम केले जातात. यावर्षीचा जो कार्यक्रम आहे, 12 जानेवारीला माननीय पंतप्रधानांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. त्याच्या अगोदर माननीय पंतप्रधान महोदय एक रोड शो करणार आहेत. साधारणपणे 2 ते 2.25 तास ते नाशिकमध्ये असतील आणि यामध्ये 1.5 तासाचा आमचा हा या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा तपोवन या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाच्या अंतर्गत 12पासून 16पर्यंत वेगवेगळ्या 12 पासून 16पर्यंत या कार्यक्रमाचे वेगवेगळे आपण ॲक्टिव्हिटीज करत आहोत. त्याच्यात काही स्पर्धात्मक कार्यक्रम असतात, काही अस्पर्धात्मक कार्यक्रम असतात. या पूर्ण कार्यक्रमासाठी साधारणपणे देशातल्या विविध राज्यातून आणि केंद्रशासित प्रदेशामधून 7,500 युवक युवती नाशिकमध्ये येत आहेत आणि त्यांची सगळ्यांची राहण्याची, त्यांचे सगळी जेवणाची आणि वाहतुकीची व्यवस्था आम्ही व्यवस्थित केलेली आहे. या ठिकाणी साधारणपणे जे स्पर्धात्मक कार्यक्रम होतात ते फोक सॉंग्स, फोक डान्स, नंतर त्याच्यामध्ये पोस्टर मेकिंग, स्टोरी रायटिंग अशा प्रकारचे कॉम्पिटिशन आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहेत. आणि नाशिकमधल्या विविध ठिकाणी म्हणजे कालिदास कला मंदिर असेल किंवा रावसाहेब थोरात ऑडिटोरियम असेल किंवा उधोजी महाराज म्युझियम असेल, या ठिकाणी स्पर्धात्मक कार्यक्रम होतील. आणि अस्पर्धात्मक कार्यक्रमासाठी हनुमान नगर या ठिकाणी आम्ही एक महायुवा ग्राम उभा केलेला आहे. त्या ठिकाणी युवा सुविचार, युवा कन्व्हेन्शन, फूड फेस्टिवल, युवा कृती अशा प्रकारचे कार्यक्रम होतील. यामध्ये युवा कृतीमध्ये वेगवेगळे जे राज्यातून आलेले युवक युवती आपली कला दाखवतील.
युवा सुविचारमध्ये दररोज दोन लेक्चर 13, 14 या 2 दिवशी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रथित यश व्यक्ती, महिला आणि पुरुष हे त्या युवकांशी संवाद साधतील. युवा संमेलन जे त्यांचं युवा कन्व्हेन्शन आहे, त्या दिवशी पण दोन अत्यंत 15 तारखेला त्या ठिकाणी पण दोन चांगले काम या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे प्रसिद्ध असे व्यक्तिमत्व यांना भेटायची संधी आपल्या युवकांना मिळेल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.